मित्राच्या घर चहा नको म्हणताय?
हो मग पाच ना आता त्यावेळेस क्वालिटी क्वालिटी मारायची.
<laughs> काय पिऊन आले?
चहा दिसत नाही का?
नाही नाही, आत्ता काय सांगितलं होतं? चहा डोळ्यांमध्ये दिसतो का?
हो, पिऊन आलो चहा.
नवीनच चहा आहे, डोळ्यामध्ये दिसतो. डोळे ते डोळे तुम्ही थोडे वेगळे दिसायले.
नशीब.
अं, वेगळा चहा दिसतोय. गार चहा आहे का तो? थंड चहा. यो तर नमस्कार मित्रांनो, व्हिडिओला झाली आहे सुरुवात. ही आमची मस्ती अशी सुरू राहणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. इकडं आई करत होती भेंडी आणि इकडं डाकू करत होती चपाती. अरे तुम्हाला तर सांगायचंच विसरून गेलं की आज मी चाललोय शूटला. शूटचं लोकेशन आहे नेकलेस पॉइंट भोर. डब्बा वगैरे भरला आणि थेट निघालो शूटिंगसाठी भोरला. आता घड्याळात वाजलेत एक. तुम्ही म्हणाल हा एकला कुठं चाललाय? एकला नाही, शूट आहे रात्री, त्यासाठी आम्हाला आधीच जायचंय. कॉल टाइम दिलाय तीन तास आधीचा, म्हणजे कोथरूडवरून आपल्याला आहे पिकअप. तर म्हणलं कोथरूडपर्यंत जाऊस तर ड्रॅगनचीच गाडीवर जावं. पण बाबो ड्रॅगन तर फुल तयारीमध्ये चालाय. ते जानी दुश्मन मधला विलन नाही का, ते नाक बनत असतो बघा मध्ये मध्ये, ते गाडी पळवतो, सेम सेम तसा दिसायला लागले का नाही? आज काय खरं नाही, चेतनची स्टाईल बघून हिरोच्या जागी चेतनलाच घेतात काय की आज सेटवर. चेतनला घेऊ का नाही घेऊ, पण आमचं एक सामान घ्यायचं राहिलं राव घरून, आम्ही त्यासाठी वापस चाललो. ऑलरेडी पाच मिनिटं लेट होतो आणि आता परत घरी जाऊन वापस यायचं म्हणल्यावर अजून एक तास लेट होईल. मग कॉल करून सांगितलं, म्हणलं तुमची बस जाऊ द्या पुढं, मी आणि ड्रॅगन येतो त्रिशूळ घेऊन. घरी आलो, त्रिशूळला घेतलं, सामान घेतलं. आणि आता तुम्ही म्हणाल सामान कसलं, मूवीमध्ये आम्ही करीत असतो ॲक्शन, आणि ते ॲक्शनचंच मेन पार्ट म्हणजे गार्ड, चेस्ट गार्ड घेतले आणि चाललोच होतो. तेवढ्यात चेतनने बघा काय केलं, लाडूच पाडला होता खाली, पण नशीब मी पकडला. स्पायडरमॅन. तसं भोरला शूटला दोन तीन वेळा गेलेलो आहे मी ह्याच रोडवरून, पण ह्या वेळेसचा अनुभव लय खतरनाक होता. मी त्रिशूळला भरपूर पळवतोय पळवतोय पळवतोय, इथून तिथून सगळा उतार आहे, पण गाडी चाळीसच्या पुढं जातच नव्हती. मी ड्रॅगनला पण दाखवलं, गाडी चाळीसच्या पुढंच जात नव्हती. तसं ह्या रोडचा आणि नवले ब्रिजचा लयच लोकांना अनुभव आहे आणि लय लोकांनी ऐकलं पण असेल ह्या ठिकाणाबद्दल, पण आपण गाडी व्यवस्थित चालवायची, विषय संपला.
हळूहळूच चालली, पळानाच गेली गाडी हायवेला.
हळूहळू जाऊ दे, नाही आपलं काही नाही, आरामात जाऊ.
काय प्रॉब्लेम आहे काय माहिती. फुल फुल रेस वाढली का तरी चाळीसच चालली.
हा.
कसं काय?
हे बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दिसतच असेल किती स्लो गाडी चालू आहे. मी रेस फुल वडलेली आहे बरं का, आणि इथे एवढा चढ पण नाही ना, आपल्या गाडीत काय एवढा लोड पण नाहीये, तरी पण चाळीसच्या वर जातच नाही. तुम्हाला खोटं नाही सांगत.
गुरुजी आले, चलो.
कोण सर?
चेतन.
म्हणलं भांडणाच्या ठिकाणी हे थांबत नाही ना, कसं काय थांबलं गडे एवढ्या वेळ? तिथून निघालो गाणे म्हणित म्हणित.
हा सर, अं, ते गाणं कसलं भारी आहे.
हा. कोणतं?
अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, दर पे तुम्हारे सुदामा आ गया है.
हो, हा. हा. हा.
अरे दार पालो कन्हैया से कह दो
घर द्वार पालो पुनैया
तुम्हारे सुदामा आ गया है. तुम्ही चुकीचं बोलताय, तुम्हाला गाणं येत.
मी गाणं ऐकतोय. गरीब आ गया.
अरे वा!
<laughs> याला म्हणतात चोराच्या उलट्या बॉम्बा. <laughs> गाणे म्हणून लागली होती भूक, मग येता येता डब्बा घेऊन आलतो, भेंडी आणि चपाती. ते घेतलं खाऊन दोघांनी पण. डायरेक्ट गेलो आपल्या दादाचं दादा कोंडके फार्मला. तुम्हाला सांगतो, मला हे असले लोकेशन लय आवडतं बघा, झाडं डोंगर लय भारी वाटतं. आले आल्या म्हणलं ते गार्ड्स घ्या, नाहीतर इथं इथं पण विसरायचे. गार्ड्स घेतले आणि म्हणलं आता चला मस्तपैकी ड्रेस घालू आणि मेकअप करू, एकदम कसं टाकाटकच दिसलं पाहिजे सेटवर म्हणलं.
हेअरस्टाईल थोडीशी खराब झाली, लवकरच चेंज करू.
खराब दिसेल पाहिलं ना.
खराब नाही पाहिजे, थोडीशी सेट पाहिजे ना.
आम्ही बसलो होतो रेडी होऊन, म्हणलं आता बस येईन नंतर बस येईन. तुम्हाला वाटेल शूट इथं आहे, अहो इथं नाही शूट, इथून परत अजून जायचं आहे आम्हाला चार पाच किलोमीटर लांब. <laughs> म्हणलं शूटवर आलो तर एकदम टकाटक दिसल. इथं तर हेअरस्टाईल पण वेगळी करून टाकली, एवढा गोरा होता तेवढा जास्त काळा करून टाकला. एकच नंबर लुक झाला आहे का नाही, सगळा एकदम खत्रीच करून टाकले आम्हाला. हे आहे लोकेशन. इथं सगळ्या ट्रक युवक आणून ठेवल्या होत्या. दिवस मावळायला लागला होता, आता वाजल्यात सहा. अख्खी रात्र आम्हाला आता इथंच घालवायची. शूटच्या वेळेस तर आम्हाला काय शूट करायला जमणार नाही, कारण शूट मोठ्या कॅमेऱ्याने होत असल्यावर छोट्या कॅमेऱ्याची काय गरज ना. पिक्चर आल्यावरच बघा आम्ही काय काय उद्योग केलेत ह्यामध्ये ते.
अरे कोणी गेअर लावलं रे इथं? आदर्श, आदर्श, आपल्याला पण असलीच गाडी घ्यायची.
हो मग बाहेर गेर असलेली.
हा, बाहेर बाहेर गेअर असलेली छान दिसेल ना.
ना आपण शेवटी.
आणि चेतनला ठेवू इथं गेअर टाकायला.
हा चेतन.
अरे असलेल, मी तुझा व्हॉइस कट करणार आहे.
घ्या, आकाश होय.
ही मागची लाईट आहे का, त्या लाईटच्या जागी ह्यांनाच ठेवू तिथं, छान दिसेल.
मागे मागे कोणतं मागे काय शेवटी चेता भाई आहे.
आप नाही नाही आपल्याला कसं अशी माणसं लय आवडतात, कारण की कसं हे कायम सोबत राहणारा माणूस आहे आपल्या ड्रॅगन.
वो लोग आएंगे सात आठ नऊ बजे. आएंगे वो लोग डायरेक्ट. आणि किती बी काही मारली काय मारली तरी काही टेन्शन.
आणि एकदम जीवलग मित्र, एकदम जीवलग मित्र आहे आपला.
आठ बजे तक आएंगे लोग. क्या
आणि कसं आपल्याला हा माणूस आव माणूस आवडतो आपल्याला, आणि मी आवडत्या माणसाला मी माझ्या फार्म हाऊसवर घेऊन जात असतो.
मैं उसका फोन लगता क्या? हाँ? हे काय होतं?
अरे जेवायला जेवायला.
ऍक्शन पूर्ण वाक्य कर ना, अर्धा वाक्य काय?
काम झालं होतं चालू, जास्त काय मला दाखवायला जमणार नाही तुम्हाला, जेवढं जमल तेवढं मी तुम्हाला दाखवतो गपचूप. तुम्हाला सांगतो शूटमध्ये ना मेकअप आणि लाईटचा लयच मोठा रोल असतोय बघा. तिकडं ते करत होते कॅमेरा सेटअप आणि इथं सिकंदर, मी लय वेळ बघतोय त्याला, म्हणलं ह्यो काय झोपला काय नाही इथंच. अच्छा मरायचा रोल होता वय कॅरेक्टर मध्ये वाटतं तो. शूटिंग करता करता कधी पहाट झाली तेच कळालं नाही बघा. रात्रभर एकदम क्लिअर वातावरण होतं, जसं पहाट व्हायला लागली सूर्य थोडा थोडा दिसायला लागला कीच धुकं पडलं. फक्त आणि फक्त दोन मिनिटामध्येच एवढं धुकं पडले बघा. तसं वातावरण मस्त झालंय, पण आम्हाला लागल्या होत्या झोपा. हो, रात्रभर काम करून काय होणार. कपडे वगैरे चेंज केले, चहा वगैरे पिला आणि मस्त पैकी निवांत बसलो दुकानामध्ये आम्ही. येताना आम्ही दोघं होतो आणि जाताना आम्ही पाच जण होतो. हा, त्रिशूळ म्हणजे नादखुळा आहे. हा, जाता जाता म्हणलं आता लय भूक लागली तर नाश्ता करूनच जाऊ घरी. मग मागवली मिसळ सगळ्यांनीच. मी आपल्या चॅनलला शूटिंगचा व्लॉग पहिल्यांदाच टाकतोय, आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.